तर नमस्कार मंडळी, मी दिव्या जगात भारी रेसिपी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर मंडळी, आज आपण बनवणार आहे जगात भारी झणझणीत असा टोमॅटोचा kharda. तर इथं मी घेतलेला आहे टोमॅटो, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, लसूण, जिरे आणि मीठ घेतलं आहे. तर इथे मी तेल घालणार आहे. तेलामध्ये टाकणार आहे जिरे, mirchi आणि लसूण. एवढं मी चांगलं परतून घेणार आहे. परतून ते व्यवस्थित घ्यायचं आहे लालसर होईपर्यंत. परतल्यानंतर ते आता मी खलबत्त्यात टाकणार आहे. तर डबल त्याच्यावर थोडंसं तेल घालणार आहे, तर त्याच्यात मीठ घालणार आहे आणि ते कसं त्याचं असं ठेसून घेणार आहे. ते ठेचल्यानंतर ठेसून झालंय. आता तेच तेल होतं त्याच्यामध्ये मी टोमॅटो घालणार आहे. टोमॅटो झाकून ठेवू दोन ते तीन मिनिटं शिजून घ्यायचं आहे. तर आपलं टोमॅटो व्यवस्थित शिजला आहे. त्यात आता मी मिरचीचा ठेचा घालणार आहे. मिरचीचा ठेचा घातल्यानंतर चांगलं परतून घ्यायचं आहे. तर मंडळी, आपले चॅनल नवीन असेल तर जगात भारी रेसिपी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनला प्रेस करा. तर मंडळी, आपलं झालेलं आहे असं झणझणीत टोमॅटोचा ठेचा. तर तुम्ही भाकरीसोबतही खाऊ शकता, खूप छान लागतो.